नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा एका उन्हाळी पिकाबद्दल माहिती सांगणार आहे जे पीक मेहनतीच्या आणि मजुराच्या दृष्टीने खूपच कमी खर्चिक आहे. या पिकाच्या बियाणासाठी आणि काढणीवेळी मंजुरासाठी थोडा खर्च हा येतो, पण इतर खर्च खूपच कमी आहे. या पिकामध्ये तुम्हाला वेळोवेळी मंजुराची बिलकुल गरज पडत नाही. त्यासोबत खत व्यवस्थापन किंवा फवारणीचा जो काही खर्च आहे तर तो खर्च इतर पिकांसारखा येत नाही. त्याचबरोबर बाजारात या पिकाला नेहमीच चांगली मागणी असते, त्यामुळे मार्केटमध्ये दरही चांगला मिळतो. साधारणतः तीन ते साडेतीन महिन्यात खर्च वजा जाता या पिकातून तुम्हाला एकरी एक लाख ते एक लाख वीस हजार रुपयापर्यंतचा निव्वळ नफा हा राहू शकतो. त्यामुळे उन्हाळ्यात या पिकाची लागवड इतर पिकाच्या तुलनेत शेतकऱ्यांसाठी नेहमीच फायद्याची ठरते. तर शेतकरी मित्रांनो, हे पीक कोणते आहे, त्याची लागवड कशी करावी, जमिनीची निवड, बियाणे कोणते घ्यावे, लागवडीची योग्य पद्धत आणि लागवडीवेळी भेसळ डोसमध्ये कोणकोणती रासायनिक खते या पिकाला द्यावी याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण उन्हाळी भुईमूग या पिकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमुगाची लागवड ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान करावी. शेतकरी मित्रांनो, खरीपाच्या तुलनेत उन्हाळी हंगामात भुईमुगाचे विक्रमी उत्पादन मिळते. त्याचं कारण म्हणजे पाण्याचं संतुलित नियोजन आणि पिकासाठी आवश्यक असलेलं वातावरण. त्याचबरोबर हे पीक घेण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे खरीपाच्या तुलनेत उन्हाळी हंगामात भुईमुगाच्या ओल्या शेंगेला बाजारामध्ये चांगली मागणी असते. म्हणजेच खरीपामध्ये भुईमुगाच्या ओल्या शेंगेला तीन ते साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतो. तोच दर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये साडेचार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत असतो. शिवाय वाळल्या शेंगेची जर तुम्ही विक्री केली तर सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत या पिकाला दर मिळतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हे पीक शेतकऱ्यांना आर्थिक लाभाचे ठरते. शेतकरी मित्रांनो, bhuimug lagwad करण्यासाठी जमिनीची निवड कशी करावी? तर हलक्या व मध्यम स्वरूपाच्या आणि उत्तम पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीची भुईमूग लागवडीसाठी निवड करावी. फार भारी काळीची आणि पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनीमध्ये भुईमूग या पिकाची लागवड करू नये. सर्वप्रथम जमिनीमध्ये एक ते दोन ट्रॉली चांगलं कुजलेलं शेणखत टाकून आडवी उभी नांगरणी करून घ्यावी. नंतर रोटावेटर करावे. नंतर तिपणीच्या साहाय्याने किंवा पेरणी यंत्राच्या साहाय्याने भुईमुगाची पेरणी करावी.
पेरणी करताना दोन ओळीतलं अंतर हे बारा ते पंधरा इंचापर्यंत असावं आणि दोन बियातलं अंतर हे अडीच ते तीन इंचांपर्यंत असावं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही टोकन पद्धतीने सुद्धा भुईमूग या पिकाची लागवड करू शकता. जेवढी भुईमुगाची घन पद्धतीने लागवड तुम्ही करणार तेवढे उत्पादन हे जास्त मिळते. पेरणीसाठी एकरी पंचावन्न ते साठ किलो बियाणे घ्यावे आणि टोकन पद्धतीने लागवड करायची झाल्यास पंचेचाळीस ते पन्नास किलो बियाणे घ्यावे. पेरणी अगोदर बियाणाला प्रति किलो दोन ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडरमध्ये चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करून घ्यावी किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी रासायनिक बीज प्रक्रिया सुद्धा करू शकता, जेणेकरून बियाणाची चांगली उगवण होऊन मर रोगाची जी समस्या आहे तर ती पिकामध्ये येणार नाही. पेरणीवेळी भेसळ डोसमध्ये एकरी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग दहा सव्वीस सव्वीस आणि दहा किलो सल्फर असा रासायनिक खताचा डोस द्यावा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी भुईमूग लागवडीसाठी ज्या काही व्हरायटी आहे आपल्याला घ्यायच्या आहे तर यामध्ये तुम्ही एस बी अकरा, टी ए जी चोवीस फुले प्रगती, टी पी जी एक्केचाळीस किंवा जे एल पाचशे एक यांसारख्या व्हरायटीची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात तुमच्याकडे जर स्प्रिंकलर किंवा रेन पाईप असेल तर शक्यतो स्प्रिंकलर आणि रेन पाईपनंच पाणी द्यावे. उगवणीनंतर भुरी, करपा किंवा मर रोगाची समस्या तुम्हाला पिकामध्ये आढळल्यास आवश्यक त्या आळवण्या आणि फवारण्या कराव्या. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पिकाचे चांगले नियोजन ठेवल्यास भुईमुगाचे एकरी पंचवीस ते तीस क्विंटलपर्यंत ओल्या शेंगेचे उत्पादन सहज मिळते. साडेचार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल दर जरी मार्केटला मिळाला तरी खर्च वजा जाता लाखभर रुपये तुम्हाला या पिकातून राहू शकते. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार.